रामराम शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Nandkishor Gawande. सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच शेतकरी हितार्थ Nandkishor Gawande या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पुढील दिवसात अवकाळी पावसाचं वातावरण बऱ्यापैकी राहणार असून रब्बी पेरणीसाठी सध्या तरी अनुकूल वातावरण दिसत नाही. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मित्रांना पेरणीबद्दल अवकाळीचं अपडेट घेऊन पेरणीचा निर्णय घ्यावा अशी माहिती दिली होती. कारण दोन्ही समुद्रात पावसास पोषक वातावरण पुढील दिवसात आहे आणि त्याचा परिणाम बऱ्यापैकी अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात होईल अशी शक्यता सध्या तरी जास्त आहे. तरी पेरणी करताना किमान चोवीस तारखेपर्यंत तरी शेतकरी मित्रांनी वाट पाहावी आणि तेवीस तारखेला आपण पुढील अपडेट दिल्यानंतर पेरणीचा निर्णय घ्यावा. तसेच सध्या सर्वच शेतकरी मित्र सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे वापर करत असून सोशल मीडियावर अपडेट घेऊनच शेतकरी मित्र सर्व शेती शेतीचं नियोजन सध्या करत आहेत. आज आपण आता थोडक्यात पुढील दिवसाची अपडेट पाहू. आज आहे एकोणावीस ऑक्टोंबर. वीस तारखेपर्यंत शेतकरी मित्रांनी सोंगणी राहिलेले सोयाबीन आणि शेती मशागतीचे जे जे नियोजन आहे ते पूर्ण करून घ्या. कारण एकवीस ऑक्टोंबरपासून भाग बदलत अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होणार आहे. तसेच चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, सत्तावीस तारखेदरम्यान अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. यामध्ये काही बदल झाल्यास आपण शेतकरी मित्रांना माहिती देऊ. तसेच आपलं शेतकरी हितार्थ या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत आपली माहिती पोहोचवा. आपल्याला माहिती आवडत असल्यास लाईक करा.
काही मार्गदर्शन लागल्यास कमेंट करा. आपलाच शेतकरी मित्र Nandkishor Gawande. राम राम.